नमस्कार मंडळी, आता तुम्ही म्हणाल की उकळत्या पाण्यात चपात्या टाकून हा काय प्रकार आहे? अहो प्रकार वगैरे काही नाही बरं का, तर आजपर्यंतचा सर्वात सुंदर व पौष्टिक पदार्थ आहे. यासाठी तुम्ही ना ताज्या चपात्या किंवा रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपात्यांचा वापर केला ना तरीसुद्धा चालेल. आणि हो, ही रेसिपी बघितल्यानंतर नक्कीच बनवाल याची मला ना 100% खात्री आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना 3 चपात्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या चपात्या ना मी सकाळी बनवलेल्या आहेत, म्हणजे ताज्या चपात्या इथं मी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या शिळ्या चपात्या असतील ना त्या घेतल्या तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर काय करूया, ह्या चपातीचे ना आपण तुकडे करून घेऊया. तर हातानेच ह्या चपातीचे ना मी तुकडे करून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या चपातीचे तुकडे करून घेऊया. तर इथे मी ना तीनही चपात्यांचे मस्त असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता काय करायचंय, हे चपातीचे तुकडे ना आपल्याला मिक्सरमधून बारीक असे फिरवून घ्यायचे. त्यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चपातीचे तुकडे मी काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय चपात्या छान अशा मिक्सरवरती बारीक फिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता काय करायचं, हा बारीक केलेला भुगा ना आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी ना वाटीच्या साहाय्याने हा भुगा ना मोजून घेतेय. तर इथे ना बरोबर 1 वाटी हा चपातीचा भुगा झालेला आहे. आपण आता याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप घालायचंय. आता यामध्ये ना आपल्याला हा चपातीचा भुगा घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम ना आपल्याला अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हा भुगा ना मस्त असा सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. चला, चपातीचा भुगा आपला छान असा सोनेरी रंगावरती खरपूस परतून झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊया. भुगा काढून घेतल्यानंतर कढईमध्ये आपल्याला पुन्हा 2 चमचे साजूक तूप घालायचंय. आता ह्या तुपामध्ये आपल्याला 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम छान असे खमंग खरपूस तळून घ्यायचे. तर इथे आपले काजू आणि बदाम छान असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया.
आता यामध्ये ना मी थोडेसे बेदाणे घालतीये. आता हे बेदाणे देखील मस्त असे तळून घेऊया. बेदाणे आपले तळून झाले की हे देखील आपण काढून घेऊया. आता ह्या तुपामध्ये ना आपल्याला पाणी घालायचंय. आता ज्या वाटीने आपण भुगा मोजून घेतला ना त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी यामध्ये घालायचंय. तर इथे आपला ना 1 वाटी चपातीचा भुगा होता, त्यासाठी ना 1.5 वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हा गूळ ना आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे आणि ह्या पाण्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे बघा गुळही वितळलाय आणि पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला भाजलेल्या चपातीचा भुगा घालायचा आहे. गुळाच्या पाण्यामध्ये भुगा घालून झाला की हे मिश्रण आपल्याला सतत असं परतत राहायचंय. जोपर्यंत हे छान असं घट्ट होत नाही तोपर्यंत याला परतत राहूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण ना परतून छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला तळलेले काजू, बदाम आणि बेदाणे घालायचे. आता हे घातलेले काजू, बदाम आणि बेदाणे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपल्याला सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपला हा chapati shira बनून तयार झालेला आहे. हा जसा थंड होतो ना तसा छान असा मोकळा सुळसुळीत होतो, चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा शिरा ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.